सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी Manjusha हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत uric acid बद्दल. युरिक ऍसिडचं प्रमाण जर तुमच्या शरीरात, तुमच्या रक्तात वाढलेलं असेल तर तुम्ही काय खायला पाहिजे, कुठले पदार्थ टाळायला पाहिजे याबाबतची सर्व माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजचा व्हिडिओ माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ सगळ्यांनी पूर्ण पहा. तर uric acid म्हणजे नक्की काय हे आपण पहिल्यांदा पाहूयात. तर uric acid हे एक प्रकारचं बाय प्रोडक्ट आहे डायजेशनचं. म्हणजे आपण जे अन्न खातो त्याचं पचन झाल्यानंतर काही घटकांची निर्मिती होते, त्यातीलच एक घटक किंवा वेस्ट प्रोडक्ट म्हणता येईल असं वेस्ट प्रोडक्ट म्हणजे uric acid. आणि ज्यावेळी आपली बॉडी किंवा आपलं शरीर नॉर्मली फंक्शन करत असतं, त्याचं कार्य व्यवस्थित चालू असतं, त्यावेळी हे uric acid आपल्या शरीरातून बाहेर फेकलं जातं आपल्या युरिनद्वारे. किडनीकडून त्याचं फिल्ट्रेशन केलं जातं आणि फिल्ट्रेशन झाल्यानंतर युरिन मार्फत हे uric acid आपल्या शरीरातून बाहेर टाकलं जातं. परंतु ज्यावेळी आपल्या किडनीचं काम व्यवस्थित चालू नसेल, किडनीमध्ये कुठेतरी काहीतरी प्रॉब्लेम असेल, त्यावेळी किडनी आपलं काम व्यवस्थित न करत असल्यामुळे आपल्या शरीरातील युरिक ऍसिडचं प्रमाण, रक्तातील युरिक ऍसिडचं प्रमाण हे वाढलेलं असतं. कधी कधी काय होतं, दुसरं कारण असं असतं uric acid वाढण्याचं की आपली लाईफस्टाईल व्यवस्थित नसेल, आपली जीवनशैली ही हेल्दी नसेल, आपल्या आहारामध्ये जंक फूड, प्रोसेस फूडचा अधिक प्रमाणात समावेश असेल तरी देखील आपल्या शरीरातील युरिक ऍसिडचं प्रमाण वाढू शकतं. कारण ज्यावेळी आपण हे असं जंक फूड, प्रोसेस्ड फूड खातो त्यावेळी प्युरिनची निर्मिती वाढते आणि प्युरिन हाच घटक आहे की जो युरिक ऍसिडच्या निर्मितीसाठी कारणीभूत ठरतो. आता uric acid वाढलं आहे हे समजण्याची लक्षणं कोणती? तर युरिक वाढ uric acid वाढलं असेल तर आपल्या सांध्यांमध्ये वेदना होतात, आपल्या गुडघ्यामध्ये, अंगठ्याच्या बोटामध्ये अधिक प्रमाणात वेदना होतात आणि या वेदना इतक्या जबरदस्त असतात की आपल्याला यासाठी स्ट्रॉंग पेन किलर घ्यावी लागते. आणि स्ट्रॉंग पेन किलर आपण जितक्या वेळा घेऊ त्याचा दुष्परिणाम नक्कीच आपल्या किडनीवर होतो. आणि हे दुष्टचक्र असंच चालू राहतं की पेन किलर आपण आपलं दुखणं थांबवण्यासाठी घेतो आणि त्याचा किडनीवर परिणाम होतो. किडनीवर परिणाम झाला की पुन्हा युरिक ऍसिडचं प्रमाण वाढतं आणि युरिक ऍसिडचं प्रमाण वाढलं की तेच दुखणं परत चालू होतं. त्यामुळे या दुष्टचक्रातून बाहेर पडणं हे फार गरजेचं आहे, नाहीतर हे आजार आणखी वाढत जातात. युरिक ऍसिडचं प्रमाण शरीरातील वाढलंय आणि त्याकडे तुम्ही दुर्लक्ष केलं किंवा त्यावर कुठलीही उपाययोजना केली नाहीत तर हे uric acid क्रिस्टल्स म्हणजे युरिक ऍसिडचे खडे कुठल्याही अवयवामध्ये जाऊन बसतात. म्हणजे तुमच्या कुठल्याही महत्वाच्या अवयवामध्ये हे खडे जाऊ शकतात. तुमच्या लिव्हरमध्ये, तुमच्या हार्टमध्ये, तुमच्या फुफ्फुसांमध्ये हे खडे जातात किंवा तुमच्या सांध्यांवर त्याचे एक आवरण तयार होतं आणि सांधेदुखीसारखे, संधिवातासारखे आजार मागे लागतात. त्यामुळे या युरिक ऍसिडकडे, याचं प्रमाण कमी करण्याकडे वेळेत लक्ष देणं हे अतिशय महत्वाचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये हेच आपण पाहणार आहोत की हे युरिक ऍसिडचं प्रमाण कंट्रोलमध्ये कसं ठेवायचं, हे युरिक ऍसिडचं प्रमाण वाढू नये म्हणून काय करायचं. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तुमच्या शरीरातील किंवा तुमच्या रक्तातील युरिक ऍसिडचं प्रमाण जर वाढलेलं आहे तर पहिला पदार्थ जो तुम्ही टाळायचा आहे तो म्हणजे red meat, chicken, mutton, fish. Chicken, mutton, fish, red meat यासारख्या पदार्थांमध्ये प्युरिनचं प्रमाण खूप जास्त असतं आणि हे प्युरिनचं प्रमाण अधिक असल्यामुळेच आपल्या शरीरातील युरिक ऍसिडचं प्रमाण त्यामुळे अधिक वाढतं. त्यामुळे तुम्ही एक आठवडा ट्रायल करून पहा. या आठवड्यामध्ये चिकन, मटन, फिश, अगदी अंडी सुद्धा खाऊ नका आणि फरक पहा. युरिक ऍसिडच्या लेवलमध्ये तुम्हाला फरक झालेला दिसेल. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या युरिक ऍसिडला कंट्रोलमध्ये आणायचं असेल तर तुम्ही रेड मीट खाण्याचं पहिल्यांदा टाळा. यानंतरचा दुसरा उपाय म्हणजे सॉफ्ट ड्रिंक्स, कोल्ड ड्रिंक्स कमी करा. सॉफ्ट ड्रिंक्स, कोल्ड ड्रिंक्स किंवा हवाबंद, बाटलीबंद जे फळांचे ज्युसेस देखील असतात त्यामध्ये देखील साखरेचं प्रमाण प्रचंड असतं. हाय फ्रुक्टोज कॉर्न सिरप याच्यामध्ये वाढ वापरलेलं असतं, ज्याच्यामध्ये शुगरचं प्रमाण भयंकर असतं आणि ही साखर uric acid वाढवण्यासाठी नक्कीच कारणीभूत ठरत असते. त्यामुळे तुमच्या शरीरातील युरिक ऍसिडचं प्रमाण जर वाढलेलं असेल तर तुम्ही तुमच्या साखरेच्या कन्झम्पशनवर मर्यादा घाला, तुमचं साखरेचं प्रमाण कंट्रोल करा, तुमचं युरिक ऍसिडचं प्रमाण आपोआपच कंट्रोलमध्ये येणार आहे. काही डाळी देखील वर्ज्य सांगितल्या जातात uric acid वाढलेलं असणाऱ्या पेशंट्ससाठी. त्याच्यामध्ये का उडीद डाळ ही वर्ज्य सांगितली जाते. राजमा, सोयाबीन हे घटक पौष्टिक आहेत, परंतु युरिक ऍसिडचं प्रमाण जर वाढलेलं असेल तर या डाळी काही दिवस टाळा. आणि कुठल्याही डाळीचं वरण करताना किंवा कुठलीही डाळ आमटीसाठी वापरताना ती डाळ दोन तीन तास आधी पाण्यात भिजत घालून नंतर वापरली तर नक्कीच तुम्हाला छान असे रिझल्ट्स मिळणार आहेत आणि त्यातील uric acid त्यामुळे वाढण्याचं प्रमाण कमी होणार आहे. यानंतरचा पुढचा घटक जो तुम्हाला टाळायचा आहे म्हणजे काही भाज्या आहेत, त्या भाज्यांमध्ये देखील प्युरिनचं प्रमाण अधिक आहे.
पालेभाज्या खाणं हे आपल्या आरोग्यासाठी उत्तम मानलं जातं, परंतु काही पालेभाज्यांमध्ये देखील प्युरिनचं प्रमाण जास्त आहे असं सांगितलं जातं. याच्यामध्ये पालक, वांग, कॉलीफ्लावर यासारख्या भाज्यांचा समावेश होतो. त्यामुळे या भाज्यांचं प्रमाण देखील तुमच्या आहारातून थोडं कमी करा. यानंतरचा पुढचा घटक म्हणजे अल्कोहोल कन्झम्पशन. म्हणजे तुम्ही जर धूम्रपान करत असाल, मद्यपान करत असाल तर त्याचं प्रमाण देखील अगदी कमी करा. मद्यपान, धूम्रपान यामुळे देखील तुमचं युरिक ऍसिडचं प्रमाण वाढत असतं आणि त्यामुळे मद्यपान हे तुमच्या युरिक ऍसिडसाठी डेंजरस आहे. युरिक ऍसिडचं प्रमाण वाढवण्यासाठी कारणीभूत ठरणारा घटक म्हणजे मद्यपान असू शकतो. आतापर्यंत आपण असे पदार्थ पाहिले की जे आपल्याला टाळायचे आहेत किंवा जे आपल्याला आहारातून वर्ज्य करायचे आहेत जर आपल्याला युरिक ऍसिडचं प्रमाण कमी करायचं असेल तर. पण आता आपण असे पदार्थ पाहूयात की जे पदार्थ आपण आपल्या आहारात घ्यायचे आहेत, जे पदार्थ खायचे आहेत की ज्यामुळे आपल्या शरीरातील युरिक ऍसिडचं प्रमाण कमी होण्यास मदत होणार आहे. यामध्ये पहिला घटक म्हणजे पाणी. पाणी तुम्ही भरपूर प्यायचं आहे. पाणी पिल्यामुळे तुमच्या शरीरातील uric acid बाहेर पडण्यास मदत होणार आहे. ज्याप्रमाणे एखाद्या धूळ लागलेल्या वस्तूवर आपण पाणी फवारलं तर त्या पाईपमधून ती धूळ, घाण खाली निघून जाते, त्याचप्रमाणे तुम्ही जेवढं अधिक प्रमाणात पाणी प्याल तेवढं हे uric acid, साचलेलं uric acid तुमच्या शरीरातून बाहेर पडणार आहे. त्यामुळे पाणी पिणं हे पहिलं तुम्ही वाढवायचं आहे. यानंतरचा दुसरा घटक जो तुम्हाला तुमच्या आहारामध्ये घ्यायचा आहे तो म्हणजे ओवा. ओव्याचं पाणी पिल्याने किंवा ओवा जेवल्यानंतर खाल्ल्याने देखील तुमच्या शरीरातील युरिक ऍसिडचं प्रमाण कमी होण्यास मदत होणार आहे. ओवा हे अतिशय गुणकारी औषध समजलं जातं युरिक ऍसिडचं प्रमाण कमी होण्यासाठी. त्यामुळे ओवा हा देखील तुम्हाला तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करायचा आहे. ओव्याचं पाणी तुम्ही ओवा पाण्यात उकळून ते पाणी जरी पिलं तरी तुम्हाला रिझल्ट्स मिळणार आहेत किंवा बडीशेपमध्ये ओवा खाल्ला तरी पण तुम्हाला छान रिझल्ट्स मिळणार आहेत. त्यामुळे ओव्याचं प्रमाण तुम्ही आहारातलं वाढवा. यानंतरचा पुढचा घटक म्हणजे सफरचंद. सफरचंद हे असं फळ आहे ज्याच्यामध्ये मॅलिक ऍसिड नावाचं एक ऍसिड असतं आणि या मॅलिक ऍसिड मध्ये मुळे युरिक ऍसिडचं प्रमाण शरीरातील कमी होण्यास मदत होणार आहे. यानंतरचा पुढचा पदार्थ म्हणजे काकडी. काकडीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतात आणि या फायबर्समुळे आपल्या शरीराचं क्लिनिंग, सफाई होण्यास मदत होते आणि त्यामुळे दररोज दोन काकड्या तुम्ही जेवणाच्या आधी नक्की खायच्या आहेत. या काकड्यांमुळे देखील तुमच्या शरीरातील युरिक ऍसिडचं प्रमाण कमी होण्यास मदत होणार आहे. तर या घटकांचा तुमच्या आहारात समावेश नक्की करा आणि तुमच्या शरीरातील युरिक ऍसिडचं प्रमाणात काय फरक होतो ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.